सांगली शहरातील यशवंतनगर येथे राहणाऱ्या सौ ऋतुजा सुकुमार राजगे या उच्च शिक्षित विवाहित महिलेने सासरच्या ख्रिश्चन धर्मांतराच्या जाचाला कंटाळून सात महिन्याच्या गरोदरपणात आपले जीवन संपवले. या घटनेचा जाहीर निषेध सर्वत्र होत आहे. याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जाहीर मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजपच्या प्रदेश सचिव वर्षाताई डहाळे, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, आमदार पडळकर यांचे बंधू नवनाथ पडळकर, हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे महाराज, रेखाताई मंगलदास बांदल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल पाचरणे, माजी तालुकाध्यक्ष भगवान शेळके, ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे, अनिल काशीद तसेच सकल हिंदू समाज बहुसंख्येने उपस्थित होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
ही सकल हिंदू समाजाला आपण या ठिकाणी संबोधित करावं.
जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्या सगळ्यांना त्यांनी जे जे प्रबोधन केलंय ते प्रत्येकानं आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या परिसरात राहतो, ज्या परिसरात सगळ्यांचा वावर आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या गावोगावी जाऊन या संदर्भामध्ये जनजागृती केली पाहिजे. आता मला विधानसभेमध्ये काय करायचंय, विधानसभेमध्ये कशा प्रकारे आपल्या सगळ्यांच्या मागण्या मांडायच्या, या सगळ्या मागण्या मांडण्यासाठी या सगळ्या काही ज्या माझ्यापर्यंत सूचना आल्या त्या महाराज ताई पडळकर साहेब मी आपल्याला सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगतो, आहे तशाच इथं मांडल्या जातील. धर्मांतर विरोधी कायदा या राज्यात यावा, तो कडक असावा, बाकी राज्यांपेक्षा आपल्या राज्यातला कायदा पूर्ण देशाने अंमलात आणावा, अशा प्रकारची मांडणी त्या ठिकाणी माझ्याकडनं होणार आहे. कुमारी ऋतुजाचं ज्यावेळेस आमची भगिनी ऋतुजा हिचा जीवन तिने संपवलं, सात महिन्याचे दिवस तिला गेले होते.
मला वाटतं की आपल्या सगळ्यांना समोर चित्र ते आपल्या भगिनीचं दुःख, त्या भगिनीच्या मनातल्या यातना आपल्या सगळ्यांना जाणवते. मी चार दिवसापूर्वी कोल्हापूरला या आमच्या भगिनीसाठी त्या ठिकाणी गेलो, तिथेही अशा प्रकारचा निषेध मोर्चा होता, इचलकरंजीला होता. आमचे बंधू गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये याची सुरुवात केली आणि त्या ठिकाणी एक शब्द पूर्ण भाषण तुम्ही त्यांचं ऐकलं असेल तर एक भाषणातली ओळ मी जास्त वेळ ऐकली आणि ती रोज ऐकतो, ती पण तुम्ही ऐका. आता हे दिसले पादरे फादरे तर ठोकून काढा, असा एक शब्द माझे बंधू गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी वाक्य वापरलं, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. अनेक माझ्या सकल हिंदू समाजाच्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मला फोन केले, पोलीस प्रशासनाच्या संदर्भामध्ये काही मदतीची अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केली. मी काही जास्त वेळ काठापूर, पिंपरखेड, जांभूत, टाकळी हाजी किंवा संपूर्ण शिरूर तालुक्यात काय आज अनधिकृत चर्च आहे. जसं आता कलम पंचवीस अंतर्गत पडळकर साहेबांनी सांगितले की कायद्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तसं मी आज प्रशासनाला या निमित्तानं काही विनंती करतो, कारण नंतर आला विनंती करणार नाही. नंतर आला विनंती करणार नाही. आता विनंती करतो, तीन महिन्यामध्ये हे चर्च पाडा, तीन महिन्यामध्ये हे चर्च पाडा. आणि ही पण विनंती करतो, काही ही धर्म बदललेली जी काही भांडवल आहेत तुमच्या, त्यांना पण आपल्या या विचार व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो, काही खोटे गुन्हे आपल्या कुटुंबातल्या त्यांच्या ज्यांनी ही भांडवलांनी धर्मांतर केले त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांना पुढे करून माझ्या या हिंदू धर्माबद्दल काम करणाऱ्या सकल हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांवर, सहकाऱ्यांवर जे गुन्हे दाखल केले त्याची चौकशी नीट करा, त्याची चौकशी नीट करा. आणि अशा चुकीच्या पद्धतीने जर गुन्हे दाखल करणार असाल तर हे सुद्धा मला विधानसभेत बोलावं लागेल.
आणि आजच्या या विचार या व्यासपीठावरून मी आपल्याला विनंती या निमित्तानं करतो, जे सर्व धर्म समभाव, सेक्युलर पुरोगामी विचार हे जे तुमच्यापाशी येऊन कानाला लागतायत, ज्यांना यांच्या जीवावर आपलं राजकारण करायचंय, राजकारणात पोळी भाजायची, या लोकांपासून सावध राहा, या लोकांपासून सावध राहा. महेश लांडगे या धर्मांतर करणाऱ्या या पादऱ्या फादऱ्यांच्या जीवावर राजकारण करत नाही, यांच्या जीवावर राजकारण करत नाही. जो धर्म आम्हाला आता महाराजांनी सांगितला, जो धर्म आम्हाला पडळकर साहेबांनी सांगितला, जो धर्म ज्यांच्या त्याच्या प्रत्येक वाणीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा बलिदान मास साजरा आपण करतो वढूमध्ये, या शिरूरची भूमी आहे, या शिरूरची भूमी आहे. त्यामुळं आम्हाला धर्मांतर जे करतायत त्यांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, त्यांना कसं सामोरं जायचं, आम्हाला या शिरूरच्याच मातीने शिकवलेलं आहे. त्यामुळं आम्हाला म्हणून सखोल अभ्यास असलेले आमचे पडळकर साहेब इथं आहे. मी तर तुम्हाला माहिती आहे, मी पैलवान आहे, मी पैलवान आहे. त्यामुळं मी दोन हात करायला कुणाला घाबरलो नाही आणि घाबरणार नाही. ज्यावेळेस माझ्या धर्माच्या संदर्भातला विषय येईल, त्यावेळेस तर माझा पवित्रा इतका मजबूत आहे. पवित्रा माहिती आहे तुम्हाला? कुस्तीमध्ये काय महत्वाचं असतं? पवित्रा. माझ्या धर्माचा पवित्रा मला सांगतो, अशा धर्मांतर करणाऱ्या पादऱ्या फादऱ्यांना जिथं दिसल तिथं ठेचून मार. येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पडळकर साहेब असतील, मी असेल किंवा सगळे आमचे पदाधिकारी असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या संदर्भातली मागणी करू. मी आता जास्त वेळ घेणार नाही, आपण सगळेजण बराच वेळ आला. आता थोडासा संदेश, आजूबाजूनी जाणारी गाड्यावाले आहेत, माझं लाईव्ह ऐकणारी काही लोक आहेत, काही जाता येता ऐकतायत, लांबून ऐकतायत, इथं जवळ यायला थोडीशी घाबरतायत. त्या सगळ्यांना माझा एक संदेश आहे. ही जी माझी ऋतुजा भगिनी आहे, ही माझी जी ऋतुजा लेक आहे ना, ही लेक, त्या लेकीवर आलेला प्रसंग हा डोळे मिटून माझ्या कुटुंबातल्या लेकी संग बहिणी संग झाला तर मी सुद्धा आता लांबूनच यांच्या पाहणार का? हा विचार करा, हा विचार करा. या ऋतुजा या परिस्थितीमध्ये ज्या वेळेस सात महिन्याचे तिला दिवस गेलेले आहे, माझ्या त्या लेकीला दिवस गेलेले आहे, अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तिला धर्म बदल म्हणून तिच्यावर दबाव दिला जातोय, प्रेशर दिलं जातोय, त्यावेळेस ती असा निर्णय घेते, डोळे मिटून बंद करून या तमाम शिरूर तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या माझ्या माता बहिणीनं, माझ्या प्रत्येक तरुण सहकार्यानं डोळे मिटून आपल्या घरातल्या त्या लहान मुलीकडं, घरातल्या एखाद्या मोठ्या मुलीकडं डोळे मिटून पहा. हा प्रसंग जर तिच्यावर आला तर हा सकल हिंदू समाज त्या परिवाराच्या मागे उभा राहणार आहे जो लांबून पाहतोय, जो घरात बसून पाहतोय, त्याच्या मागे आज माझा सकल हिंदू समाज पूर्ण ताकदीने उभा राहणार आहे. म्हणून घरात बसू नका, घरात बसून ऐकू नका. हे जे प्रबोधन केलंय, हा जो इतिहास सांगितलाय, हा इतिहास ऐकू नका, तो अंमलात आणा, तो सत्यात उतरवा. वर्षात त्यांनी सांगितलं माता दुर्गा व्हा, माता अंबा व्हा. अरे आपल्याला हे सांगायसाठीच खऱ्या अर्थानं हा सकल हिंदू समाजाचा हा विशेष मोर्चा आहे. जो प्रसंग ऋतुजावर आलाय तो या परिसरातल्या कुठल्याच माझ्या लेकीवर येऊ नये, माझ्या बहिणीवर येऊ नये, म्हणून हा आज निषेध मोर्चा आहे. माझ्या आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आव्हान आहे, इथून जाताना हा कुठलाही राजकीय मेळावा नाही, हा कुठलाही मतदान मागण्यासाठी असला मेळावा नाही. हा मेळावा आहे, हा मोर्चा आहे, हा या राज्यातला, या देशातला प्रत्येक हिंदू धर्मातला घटक सुरक्षित राहावा, धर्म सुरक्षित राहावा, त्याच्याकरता हा निषेध मोर्चा आहे. मी आज या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांना महाराज विश्वस्त करतो, माझ्या या ताईंना विश्वस्त करतो, तुम्हाला सगळ्यांना विश्वस्त करतो. येणाऱ्या या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अशा संदर्भातला कायदा सरकारनं मंजूर करावा, अशा संदर्भातली भूमिका माझी या निमित्तानं राहील. त्याचबरोबर मागच्या काही काळामध्ये आम्ही इथल्या प्रशासनाला सांगून इथले कत्तलखाने बंद करायचे सांगितलं होतं, बंद पण केले होते, पण त्यांनी परत चालू केले. आता आपल्याकडं याच्यासाठी कायदा करायची गरज नाही, आपल्याकडं तो सध्या कायदा आहे.
आता या कायद्याची जर अंमलबजावणी जर पोलीस प्रशासन करत नसेल किंवा इथलं महसूलचं प्रशासन किंवा बाकी प्रशासनाची मंडळी करत नसतील तर मग वरुला जाऊन आम्हाला या कसायांच्या हात कापावे लागतात. हात कापायचे नसतील.